Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 अंतर्गत 15 जूनला जी आपली आत्ता एक्झाम झाली आहे, बरोबर, मागच्या संडेला एक्झाम झाली 15 जूनला सेटची परीक्षा. तर राज्यशास्त्र विषयाचा नेमका किती cut off लागेल याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. ठीक आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट्स, फोन्स चालूच आहेत की नेमकं cut off किती लागेल, आम्ही पास होऊ का, तर या संदर्भात एक हा व्हिडिओ केलेला आहे. जे विद्यार्थी या प्लॅटफॉर्मवरती नवीन आहेत त्यांनी ग्लोबल ऑनलाईन चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. ठीक आहे, तर आपण पाहू शकतो की प्रिव्हियस इयरची अवस्था कशी होती किंवा प्रिव्हियस इयरची सिच्युएशन कशी आहे, त्यावेळेचा cut off किती होता आणि नेमके मार्क्स किती होते, त्यानुसार आपल्याला ह्या वर्षीचा पण cut off एक अंदाज करता येऊ शकतो. ठीक आहे, जर राज्यशास्त्र विषयाचा पेपर संदर्भात जर आपण बोललो तर पेपर तसा खूप चांगला होता. ज्यांच्या कन्सेप्ट क्लिअर आहेत, अगदीच बेसिक क्लिअर आहे, त्यांच्यासाठी तो अतिशय चांगला होता. आणि <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांचा जर फक्त राज्यशास्त्र विषयासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा 70+ बऱ्याच विद्यार्थ्यांचा स्कोअर आहे, म्हणजे 100पैकी 70पेक्षा जास्त बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क्स आलेले आहेत. खूप चांगले आहेत मार्क्स 70पेक्षा जास्त, आणि काही विद्यार्थ्यांचे 60पेक्षा जास्त आहेत. म्हणजे 60पेक्षा ज्यांचे जास्त मार्क्स आलेत <coughs> सॉरी, त्यांनी पेपर फर्स्टमध्ये पण तितकाच चांगला स्कोअर केलेला आहे, बरोबर. म्हणजे ॲन ॲव्हरेज जर बघितलं तर ज्या विद्यार्थ्यांचे कमेंट्स, ज्यांचे मेसेज, ज्यांचे कॉल्स आले त्यांच्यावरून तर असं लक्षात येते की पॉलिटिकल सायन्समध्ये किंवा राज्यशास्त्र विषयामध्ये जे मार्क्स आहेत ते 50च्या पुढे आणि 73पर्यंत मार्क्स मला आत्तापर्यंत कळाले, 73 74 समथिंग मार्क्स कळालेले आहेत. म्हणजे 50पासून ते 74पर्यंत 73पर्यंत मार्क्स आत्तापर्यंत आलेत. पण नेमका गोंधळ असा होतो की लक्षात घ्या, राज्यशास्त्र विषयात मार्क्स चांगले आहेत पण बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर फर्स्टमध्ये मार्क्स चांगले आल्या नसल्या कारणामुळे बरेच विद्यार्थी पर्सेंटेजचा जर विचार केला, जे या ठिकाणी cut off आपण पर्सेंटेजमध्ये लावलेला आहे तसा जर विचार केला तर बरेच विद्यार्थी 60च्या आत येतात म्हणजे पर्सेंटेजमध्ये. कारण काय होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना 64 मार्क्स आहेत पॉलिटिकल सायन्समध्ये, पण इकडे 15 ते 20च मार्क, म्हणजे कुठे पेपर फर्स्टला 15 ते 20च मार्क्स फक्त त्यांनी घेतलेले, म्हणजे 15 ते 20च क्वेश्चन त्यांनी बरोबर घेतलेले आहेत. आता जरी हा सगळा टेंटेटिव्ह किंवा अंदाजित जरी तुमच्यासमोर cut off असलं तरी सुद्धा ग्राह्य मानायला काही हरकत नाही. किमान ज्यांनी व्हिडिओज टाकलेले आहेत आमच्यासारखीनी नक्कीच अभ्यास करून टाकले आहेत, नक्कीच उत्तरं जास्तीत जास्त तंतोतंत बरोबर असण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्या पद्धतीने त्यांनी शोधून टाकलेले आहेत रेफरन्स बुकचा रेफर करून वगैरे. ठीक आहे, अगदीच झालाच बदल तर 1-2 मार्कचा इकडे तिकडे होऊ शकतो, असा फार खूप 10 आणि 20 मार्काचा डिफरन्स इतका पडणार नाही आहे, त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवायला काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर सांगायचा मुद्दा काय आहे, जरी राज्यशास्त्र विषयामध्ये मार्क चांगले आले असले तरी काही विद्यार्थ्यांना पेपर फर्स्टमुळे त्यांचा स्कोअर खाल्लेला आहे. त्यामुळे असं होतं का की राज्यशास्त्राचा पेपर खूप चांगला गेला त्याच्यामुळे मेरिट खूपच लागेल, आहे का असं? नाही आहे. तर मग यावरून आपल्याला काय कळतं, जरी तुम्हाला कितीही मार्क चांगले असले वाईट असले पण तुमचं पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड मिळून हा तुमचा कट ऑफ असणार आहे. येते लक्षात? पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड मिळून तुमचे जे काही मार्क्स आहेत त्याच्यावरून तुमचा कट ऑफ लागणार, त्याच्यावरून तुमचे मार्क्स असणार आहेत. त्यामुळे अजिबात गोंधळून जाऊ नका, दोन्ही मिळून मार्क्स हे आपल्याला डिवाइड बाय 3 करून ते मार्क्स काढायचे. ठीक आहे. म्हणजे आत्तापर्यंत माझं अनालिसिस असं आहे की जेवढे कॉल्स, जेवढे फोन्स आणि मेसेज थ्रू जे आले, बऱ्याच विद्यार्थी म्हणजे खूप कमी विद्यार्थी आहेत की ते 65%च्या वरती गेलेत. म्हणजे जर आपण म्हटलं की 2024चं मेरिट जर 62% लागलं तर 65%च्या वरती लागेल किंवा त्याच्या वरती मेरिट लागेल असं जर म्हणायला गेलं तर खूप कमी विद्यार्थी सहसा नाही येतच. 63चा एक शेवटचा विद्यार्थी माझ्याकडे आहे, शेवटचा म्हणजे की त्याला जास्त चांगले मार्क्स आहेत 74 आणि पेपर फर्स्टला कमी मार्क्स असल्या कारणामुळे मेरिट कमी आले. ठीक आहे. आपण टार्गेट 70+ वगैरे आपण ठेवत होतो. जे सेशनला अटेंड होते, ज्यांनी क्लास केले त्यांच्या लक्षात असेल की 70+ करा. हे कशासाठी होतं, दोन्ही पेपर मिळून करणं हे अपेक्षित होतं. बरेच विद्यार्थी काय करतात की ऑप्शनलचा किंवा पेपर सेकंडचा खूप चांगला अभ्यास करतात, मात्र पेपर सेकंडकडे दुर्लक्ष, पेपर फर्स्टकडे दुर्लक्ष करतात. त्यांच्यासाठी कळकळीची विनंती आहे की प्लीज पेपर फर्स्टकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. बऱ्याच विद्यार्थ्यांचा पेपर फर्स्टचा मार्क्स म्हणजे नीट न आल्या कारणाने 15-20 असे क्वेश्चन्स बरोबर आल्या कारणाने ते बरेच विद्यार्थी 60च्या आत आहेत, 60%च्या आत आहेत. ठीक आहे. तर हा झाला अत्यंत महत्त्वाचा भाग जे की तुम्हाला सांगणं खूप गरजेचं होतं की नेमकं मेरिट काय लागतं. म्हणजे असं होतं की 62च्या वरती मेरिट लागणार, म्हणजे हे जे आता कट ऑफ आपण जो लावलेला आहे तो एकंदरीत जनरल कॅटेगरीचा लावलेला आहे. एक जनरल जे काही ओपन कॅटेगरीमध्ये सगळे असतात खुला प्रवर्गात त्यांचं सगळं आहे, म्हणजे यावरती आपले शक्यतो मेरिट जात नाही. मग त्यामध्ये परत मग आपलं जसे कॅटेगरीज वाईज मेरिट लागतं, SC, ST, OBC, SC, BC असेल किंवा बाकी ऑर्फन वगैरे सगळंच, तेही आपण पुढे बघणार आहोत की नेमकं कसं असतं. ठीक आहे. तर सुरुवातीला आपण नेमकं पाहतोय की इयर वाईज नेमकं कसं होतं. आता 24,000 बघितलं तर 62.67 मेरिट होतं. मार्क्स किती होते, 188 मार्क्स होते. 188 मार्क्स म्हणजे जवळपास जर आता जर ओपनचा विद्यार्थी असेल, खुल्या प्रवर्गातले जर विद्यार्थी असेल, जर त्याला वाटत असेल की मी खरंच मॅडम मी पास होईल का नाही, जर तुम्ही 190च्या वर असाल, 190च्या वर जर तुमचे मार्क्स असतील, बिंदास तुम्ही पास होणार आहात. ठीक आहे, बिंदास तुम्ही पास होणार. ओपन कॅटेगरीसाठी सांगते, 180च्या वरती जरी असले तर तुम्ही काठावरती असणार. म्हणजे ओपन कॅटेगरी 180 ते 190च्या जे रेंजमध्ये आहेत त्यांनी पास व्हायला काहीही हरकत नाही. असं मी अगदीच म्हणणार नाही 62चं मेरिट 64 लागेल, 65 लागेल, अजिबात नाही. मेरिटमध्ये जास्त फरक पडणार नाही, जास्तीत जास्त 1-2 टक्क्याचाच फरक पडेल किंवा कमीही लागू शकतं. म्हणजे असं नाही की यावर्षी किंवा 2024ला मेरिट वाढलेलं आहे किंवा 23 नंतर मेरिट वाढलेलं आहे म्हणून 25ला पण मेरिट वाढेल असं नाही. पण लोकांना पेपर चांगले केले, वाढले तर 1-2% वाढू शकतं, 63-64% नक्कीच मेरिट लागू शकतं. तरीसुद्धा ज्यांना 180 ते 190पर्यंत जे मार्क्समध्ये आहेत त्यांनीसुद्धा होप्स ठेवायला काही हरकत नाही. ठीक आहे, म्हणजे जेव्हा ॲन्सर की येईल तेव्हा आणि आपल्याला गोष्टी क्लिअर होतीलच. रिझल्ट आपला ऑक्टोबरपर्यंत लागेल, 2-3 महिन्यात आपला सहज रिझल्ट लागतो. जास्तीत जास्त ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जर खूपच हे जर सप्टेंबर येणार तर नक्कीच रिझल्ट लागेल आपला. तर त्यानुसार हे आहे. 2023ला किती होतं तर 58.67 होतं, 21ला 56 होतं, 20ला 55.33% आणि 19ला 59.33% होतं. मार्क्सनुसार आता तुम्ही इथे कुठे आहात हे मार्क्सचं जजमेंट करा. 168ला पण लागलेले, 166ला पण लागले. मग काही विद्यार्थी आता असे आहेत की 160 पासून ते 190पर्यंत आहेत किंवा 200 प्लस पण काही विद्यार्थी आहेत. होप्स ठेवायला हरकत आहे का? तर कास्टनुसार जे जे जनरल कॅटेगरी व्यतिरिक्त जर असेल तर होप्स ठेवायला काहीही हरकत नाही. म्हणजे अशा पद्धतीने एक टेंटेटिव्ह मार्कशीट आहे, लक्षात, टेंटेटिव्ह नाही ही रिअल आहे, पण मार्कशीट आहे की तुम्हाला नेमकं किती मार्क्स आहेत आणि त्यानुसार खरंच किती मेरिट लागू शकते याचा एक तुम्हाला अंदाज बांधता येईल. किमान प्रिव्हियस इयरचे जे कट ऑफ आहेत ते बघणं अपेक्षित असतं. हे खरं तर एक्झामच्या अगोदर किंवा जेव्हा आपण प्रिपरेशन करतो तेव्हा बघणं फार अपेक्षित असतं, कारण मला किती मार्क्स पाडायचे हे एक आपलं टार्गेट फिक्स असतं आणि ज्यांनी आमचे सेशन्स केले त्यांना हे नक्कीच माहिती असेल, आपल्या क्लासमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. ठीक आहे, तर आता 24चा जर कट ऑफ बघितला सब्जेक्ट वाईज किंवा कॅटेगरी वाईज, आता सब्जेक्ट वाईज म्हणजे कॅटेगरी वाईज, कारण पॉलिटिकल सायन्सच आपण त्या संदर्भातच फक्त आपण बोलतोय. ठीक आहे, तर पॉलिटिकल सायन्स जर बघितलं जनरल आपण म्हणजे 188, किती फरक पडला बघा, 188 SCचा 56%, ST 52, 57.33, OBC SBC 54, NT DTA VJ 57 असेल, NTB 55.33 असेल, NTC 57 असेल, NTD 57, म्हणजे जवळपास NTC ABC जे आहेत त्यांचा थोड्याफार फरकाने जास्त फरक पडतो. SBC हे नवीन होतं मागच्या वर्षी, ह्या वर्षी पण असणार आहे, त्यांचं 56.67 आहे. ठीक आहे, म्हणजे जर आपण बघितलं किती मार्क्स आहेत बघा, 150 पासून म्हणजे तुम्ही जवळपास 160 मार्क्सपासून ते 190 किंवा 200 मार्कापर्यंत होप्स ठेवू शकता. आता कॅटेगरी वाईज लक्षात घ्या की 160 कुणासाठी असतील, ते STसाठी सेफ झोन असेल किंवा 160-70 जर म्हटलं थोडंसं पुढं जायचं याच्या 168 जर समजा मागच्या वर्षी लागले असेल तर 170च्या पुढे जे SC वाले असतील ते नक्की पास होतील. ठीक आहे, येते लक्षात नेमकं काय सिच्युएशन आहे. जे 162 होते ते सुद्धा 162 जे असतील ते 165 170च्या पुढे असतील, OBC असेल किंवा SBC असेल वगैरे, 170च्या पुढे जे आहेत ते 100% पास होणार आहेत. म्हणजे कॅटेगरी वाईज जर विचार केला तर 170 ते 200 हे आयडियल आहे सद्यस्थितीत. जर आता ह्या अनालिसिसवरून मी तुम्हाला क्लिअर करते, कास्टनुसार 170 पासून ते 200 पर्यंत ज्यांना मार्क्स आहेत ते 100% पास असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे त्यात मग तुम्ही कुठे येताय हे तुम्ही जज करा आणि त्यानुसार आपले मेरिट किती हे लक्षात घ्या. ओपन जनरल कॅटेगरी 190च्या वर हवेच हवे, 200 प्लस असतील तर ते नक्कीच पास असणार आहेत जनरल कॅटेगरी. बाकी 170 ते 200 हे आपलं कट ऑफ असणार आहे. ओके, त्याच पद्धतीने 2023चं पण बघा, आता इथे 176, माहिती नाही पेपर सोपा होता त्यामुळे एवढं मेरिट खाली येणार नाहीये. 170च्या पुढे तुम्हाला मार्क्स हवेच आहेत अशाच पद्धतीने असतील. हे फक्त समजून सांगण्यासाठी तुम्हाला एक क्लिअर केलं की कसं असतं, त्यावरून तुम्हाला एक तुमचा अंदाज येईल की तुम्ही कुठे आहात. बघा आता STला 136च मार्क्स आहेत, SCला 150 आहेत, सेफ झोन 170 नक्की राहणार आहे तुमच्या कास्टवाल्यांना. कुणीही कुठल्याही कास्टचा असू दे 170 मार्क्स असेल बिनधास्त तुम्ही पास असणार आहेत. नेटच्या अभ्यासासाठी तयारी करा, नेट क्लिअर होण्यासाठी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा, सेट नक्की तुम्ही क्लिअर असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं ज्यांचा स्कोअर 170च्या आत आहे, ठीक आहे, ज्यांचा स्कोअर 170च्या आत आहे किंवा 160 आहे, 150 आहे, त्यांच्यासाठी काय आहे, तर त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म पॉलिटिकल सायन्ससाठी एक नवीन बॅच परत अनाऊन्स करत आहे. जे विद्यार्थी खूप कमी मार्क्सने गेले आहेत, काटावर गेले आहेत, किंवा जे विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेलेच नाही आहेत, म्हणजे 120 130 आहेत, की नेमका अभ्यास कसा करायचा आहे हे कळतच नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ओके, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक चांगली संधी आहे. राज्यशास्त्र विषयासाठी एक नवीन बॅच आम्ही चालू करत आहोत. 23 जून 2025 पासून ही आपली नवीन बॅच स्टार्ट होत आहे. तर या कंप्लीट कोर्समध्ये राज्यशास्त्र विषयामध्ये काय असणार आहे, तर डेली लाईव्ह सेशन्स असणार आहेत, फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स असणार आहेत, फुल सिलेबस नोट्स तुम्हाला भेटणार आहेत, ते बी डाउनलोड करता येतील, मॉक टेस्ट असतील, practice previous years question with solution, जे काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत ते सांगितले जातील, लॅपटॉप वेब सुद्धा राहील त्या पद्धतीनं. फी स्ट्रक्चर काय असणार आहे, फी असणार आहे 10,000 रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे 8,000 रुपये. आता या 8,000 रुपयामध्ये तुम्ही जेव्हा पॉलिटिकल सायन्स पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेता त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील करता येतो, म्हणजे मोफत मिळेल किंवा त्याच्यासोबत त्याचाही अभ्यास तुम्हाला करता येईल. Get complete paper first free with paper second. ठीक आहे, कारण आपण आत्ताच पाहिलं की पेपर सेकंड सोबत पेपर फर्स्ट पण किती महत्त्व. जर तुमचं 70 इकडे स्कोर आणि तुम्ही जर इकडे 15 मार्क्स पेपर फर्स्टमध्ये 15 क्वेश्चन 70 स्कोर, म्हणजे शक्यतो क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये मी बोलत असते, लक्षात घ्या, मार्क्स फॉर्मॅटमध्ये नाही. 70 क्वेश्चन जर तुमचे बरोबर येत असतील, इकडे 15 जर येत असतील, बघा तुमचे मार्क्स किती, म्हणजे तुम्ही किती काठावरती येतं येते लक्षात, म्हणजे किती पर्सेंट तुमचे होऊ शकतात त्याच्यावर अंदाजे 160 170, म्हणजे खूप काठावरती तुम्ही असता. त्याच्यामुळे हे टाळण्यासाठी तुम्हाला पेपर सेकंड सोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येणार आहे. मग याकरिता काय करायचं आहे, तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप करू शकता आणि ग्लोबल ऑनलाईन जे आपलं ॲप आहे ते ॲपसुद्धा डाउनलोड करून आपण आपलं नाव रजिस्टर करू शकता. जे विद्यार्थी उत्सुक आहेत, राज्यशास्त्र विषयामध्ये फारच कमी मार्क्स आलेत, त्यांना प्रॉपर गायडन्सची गरज आहे, प्रॉपर मेंटरशिपची गरज आहे, आपल्या या ठिकाणी प्रॉपर गायडन्स दिलं जातं. मी स्वतः असिस्टंट प्रोफेसर स्वाती पाटील, मी स्वतः सेट क्लिअर आहे, 2 वेळा पॉलिटिकल सायन्समध्ये नेट क्लिअर आहे, प्लस वुमन स्टडीजमध्ये सुद्धा मी नेट क्लिअर आहे आणि मला रिसर्चचा सुद्धा एक्सपिरियन्स आहे. अशा पद्धतीने मी स्वतः तुम्हाला राज्यशास्त्र या विषयामध्ये तुम्हाला गायडन्स करणार आहे, सेशन्स घेणार आहे आणि जवळपास ज्या आपल्या काही नोट्स असणार आहेत त्यासुद्धा ज्या UPSC लेवलला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी वापरल्या जातात त्या रेफर केल्या जातात, त्या तुम्हाला इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून प्रोव्हाइड केलेल्या आहेत. जे विद्यार्थी जॉब करतात त्यांना खरंच लेक्चर अटेंड करता येत नाही, अगदी ते विद्यार्थीसुद्धा केवळ नोट्स वाचून नोट्स रिवाईज करून सध्या त्यांचा खूप चांगला स्कोअर आलेला आहे. त्यामुळे ही तुम्हाला खूप चांगली संधी असेल. स्वतः मी क्वालिफाय असल्यामुळे बऱ्याच ज्या काही माझ्या ट्रिक्स असेल, मी स्वतः ज्या काही गोष्टी स्वतःला आत्मसात केलेल्या होत्या त्या सगळ्या तुम्हाला सांगण्याचा मी या प्लॅटफॉर्मवरती प्रयत्न करेन, सांगेन आणि त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि ज्या काही गोष्टी सेट नेट ज्या काही मी क्लिअर झाल्या 2019ला नवीन सिलेबसनुसारच मी या गोष्टी क्लिअर केल्या, त्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये एकाच वर्षामध्ये 3 नेट आणि 1 सेट मी क्लिअर केलेली आहे. म्हणजे जो कोणी तुम्हाला शिकवणार आहे, ज्याच्याकडून तुम्ही गायडन्स घेणार त्याच्यावरती अढळ विश्वास असणं गरजेचं असतं, तरच तुम्ही पुढे पाऊल टाकू शकता किंवा तेवढा निस्सीम अभ्यास करू शकता. हे होतं माझं स्वतःविषयी. ठीक आहे, आता त्यासोबतच राज्यशास्त्र विषय तुम्हाला नसेल करायचा पण पेपर फर्स्ट करायचा असेल ती सुद्धा बॅच 23 जून 2025 पासून स्टार्ट होत आहे. या कंप्लीट कोर्समध्ये सुद्धा live session, full syllabus video lectures, full syllabus notes, mock test, 5000 MCQ series, practice previous years question with solution and important ट्रिक्ससुद्धा सांगितल्या जातील. फी स्ट्रक्चर का आहे? फी आहे 3000 रुपये, पण आफ्टर डिस्काउंट ती फक्त तुमच्यासाठी असणार आहे 2500 रुपये. ठीक आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करायचं, कॉन्टॅक्ट नंबरवर दिलेल्या कॉन्टॅक्ट करायचं आहे.
पेपर फर्स्टसाठी सुद्धा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून तुम्ही या ठिकाणी आपलं नाव रजिस्टर करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्या नवीन बॅचेस आहेत त्या अनाऊन्स केलेल्या आहेत. 23 जून 2025 पासून सुरू होत आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा कट ऑफ किती लागेल याबाबत आपण चर्चा केलीच. 170 ते ज्यांना 200 मार्क्स आहेत ते नक्की इन असणार आहेत कॅटेगरी वाईज. फक्त 170 ओपनला असून चालणार आहे. 200 प्लस ओपन कॅटेगरी किंवा जे सर्वसाधारण गट आहेत, खुला प्रवर्गातील विद्यार्थी आहेत, त्यांना 190च्या वरती मार्क्स पाहिजे तरच ते पास होतील. 190 प्लस ओपनसाठी, बाकी 170 प्लस जे मार्क्स आहेत ते कॅटेगरीसाठी असणार आहेत. त्या पद्धतीने तुम्ही कुठे आहात एक तुम्हाला अंदाज येईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला पुढे अभ्यास करायचा का नाही हेही ठरवता येईल, नेटचा अभ्यास करता येईल, एक मार्ग तुमचा मोकळा होईल. ठीक आहे, अशाच पद्धतीने आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं हे जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळत जातील आणि जे विद्यार्थी आपल्या पुढच्या बॅचसाठी उत्सुक असतील त्यांनी जरूर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं हे सेशन समाप्त होत आहे. धन्यवाद.